जोर कबड्डीचा, संकल्प एकतेचा. श्री समर्थ धोंडीराज महाराज चषक 2024. सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन मान्यतेने 50 व 55 किलो वजनी गट पुरुष भव्य कबड्डी स्पर्धा. विजेत्यांवर रोख बक्षिसांची खैरात. Best raider trophy, best defender trophy. प्रत्येक संघास सहभागी सन्मानचिन्ह मिळेल. गुरुवार दिनांक 4/4/2024 ते शनिवार दिनांक 6/4/2024 पर्यंत दुपारी ठीक 2 वाजता. ठिकाण बाजार मैदान, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. संयोजक माननीय श्री सागरभाऊ सुतार मित्रपरिवार, पलूस तालुका. पलूस येथे रंगणार जिल्हास्तरीय कबड्डीचा थरार. 4 ते 6 एप्रिल 3 दिवस स्पर्धेचे आयोजन. सागर सुतार. सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने पलूस येथील बाजार मैदान येथे सागरभाऊ सुतार मित्रपरिवार यांच्या वतीने दिनांक 4 ते 6 एप्रिल सलग 3 दिवस श्री समर्थ धोंडीराज महाराज चषक 2024 50 आणि 55 वजनी गट कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सलग 3 दिवस सामने रंगणार असल्याने पलूसमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. पलूसमध्ये प्रथमच जिल्हास्तरीय कबड्डी सामन्यांचे आयोजन करण्यात आले आहे. श्री समर्थ धोंडीराज महाराजांच्या पावनभूमीमध्ये तरुणांना मैदानी खेळाप्रती आवड निर्माण व्हावी व प्रोत्साहन मिळावे यासाठी महाराजांच्या नावाने विविध स्पर्धांचे पलूस येथे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती युवा नेते सागर सुतार यांनी दिली. ते पुढे म्हणाले, या स्पर्धेसाठी RJ jewellers proprietor Shri Rajaram Jadhav, Kalbadevi urban Nidhi bank आणि चांगभलं ज्वेलर्सचे प्रोप्रायटर राहुल मोरे, सचिन मोरे, महाराजा प्रतिष्ठान आसरा इंडस्ट्रीजचे संजय सुगडे, आविष्कार कन्स्ट्रक्शनचे proprietor Sachin Dange, Padmavati suppliers, Ashirwad motors proprietor Amit Shinde, Himmat Shisal यांचे बहुमोल सहकार्य लाभले आहे. या सर्वांच्या सहकार्याने 50 आणि 55 अशा दोन्ही वजनी गटातील सामन्यांसाठी प्रथम 15,000, द्वितीय 10,000 आणि तृतीय 7,000 असे भरघोस रोख रक्कम बक्षीस देण्यात येणार आहे. त्याचबरोबर बेस्ट रायडर आणि बेस्ट डिफेंडर असे दोन वैयक्तिक पारितोषिक देखील ठेवण्यात आले आहे. तर या स्पर्धेत संघाने व पलुसकर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा असे आवाहन सागर सुतार यांनी केले.
पलूस शहरामध्ये 4 एप्रिल ते 6 एप्रिल 2024 रोजी सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने श्री समर्थ धोंडीराज महाराज चषक या स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. ही स्पर्धा म्हणजे पलूसकरांसाठी एक पर्वणीच आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून पलूस शहरामध्ये नवीन कबड्डी खेळाडू तयार व्हावेत हीच एक आमची भावना आहे. या भावनेच्या हीच एक आमची अपेक्षा आहे. या अपेक्षेनुसारच आज आम्ही ही स्पर्धा आयोजित केलेली आहे.
ही स्पर्धा 4 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता ते सायंकाळी 10 वाजेपर्यंत चालू राहणार आहे. तरी पलूस व पलूस परिसरातील कबड्डीप्रेमींनी या स्पर्धेस उपस्थित राहावे, नम्र विनंती. यापूर्वी पलूस शहरामध्ये क्रिकेट, कुस्ती आणि हँडबॉल ह्या स्पर्धा पार पडलेल्या आहेत. ह्या स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडल्यामुळे पलूस शहराचे नाव महाराष्ट्र राज्यभर पोहोचलेले आहे. त्याच अनुषंगाने आम्ही ही कबड्डी स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून पलूस शहराचे नाव आम्ही महाराष्ट्रभर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी या स्पर्धेचा लाभ पलूस व पलूस परिसरातील सर्व क्रीडाप्रेमींनी घ्यावा.